नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी अमित घाडीगावकर, Malvani AMIT या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, मस्तपैकी मागे तुम्ही बघू शकता काय निसर्ग फुलला आहे, अक्षरशः हिरवागार झाला आहे आणि पाऊस सुरू झाला की चालू होती रानभाज्यांची मेजवानी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे आई आणि मी दाखवणार तुम्हाला टाकळ्याची झटपट होणारी भाजी. तर टाकळा हा आपल्या अवतीभोवती आजूबाजूला सहज तुम्हाला उपलब्ध होतो. तरी भाजी कशी बनवतात तर कोकणातल्या लोकांना माहीतच असेल, पण जे कोकणाबाहेरची लोकं जी व्हिडिओ पा पाहतात त्यांच्यासाठी टाकळ्याची भाजी झटपट कशी बनवावी ही रेसिपी तुम्हाला आज या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे टाकळा कुटायला. आमच्या घरासमोरच आहे सर्व कुरडूची भाजीसुद्धा आहे, ती पण आपण बघू. पण त्याआधी आपण टाकळा काढूयात. हे बघा, हे आहे टाकळ्याचं झाड आहे बघा, पान आहे, सगळं रोप आहे, सगळं कोवळा कोवळा पाला आपण काढतोय. तर इकडे हे आमचं घर आहे आणि घरासमोर सर्व इथे पूर्ण चारी बाजूला टाकळ्याची रोपं तुम्हाला दिसतील.
ह्या नाही
तर टाकळ्याची भाजी असते ना, ही दमा आणि वातावरणसुद्धा गुणकारी असते असं म्हणतात. आणि त्वचा रोग असतो ना, त्यावरती सुद्धा टाकळ्याची भाजी असते ना, ही गुणकारी असते. कसली भाजी?
ही कुरडू नुसती टाकळं नाही करी.
कोरडूची भाजी. टाकळा आणि कोरडू, तर ही सुद्धा भाजी आहे बघा, वेगळी रानभाजी आहे सर्व या कोरडू आणि टाकळा. तर मित्रांनो, हा बघा टाकळा पूर्ण काढून झाला आहे आणि त्यासोबत आपण कोरडूची भाजी सोबत भरीला हे बघा काढलेली आहे. तर टाकळ्याची भाजी आणि कोरडूची भाजी सुद्धा आपण आजची रेसिपी खास विशेष.
हे आपण टाळे मोडून आणले ना, ते आता अशी उरबडायची पाना पाना सगळा सर.
अच्छा, तर आता आपण ना सर्व त्याची पानं आहेत ना सर्व काढून घेतोय टाकळ्याची. बघा सर्व टाकळा आता पानं काढून घेतो. तर मित्रांनो, सर्व पाला बघा, भाजी आहे सर्व आईने बारीक करून घेतली आता. हे बघा पाला सर्व मस्त हे बघा. तर आता ह्याला धुवूया, धुवून घेऊया छान व्यवस्थित.
तर भाजी आहे ना धुवून झाली आहे छान. आईने भाजी सर्व धुवून घेतली आहे, सर्व टाकला आणि कोरडूची, आणि ते आता ती भाजी सर्व चिरते. हे बघ बारीक आहे ना चिरून घेते ती. तर आता सर्व हळूहळू आहे ना ही सर्व भाजी चिरून घेऊया. तर इथे भाजी ना बारीक करून घेतली आहे आणि त्यासाठी फोडणीला आता आई देते. हे बघा तेल थोडंसं गरम होणार.
दोन तीन चमचे तेल टाकलं.
काय काय घेतलं आहे? तीन चमचे आपण तेल टाकलं यामध्ये. आणि
आता कांदा टाकते थोडा आधी
अच्छा,
फोडणीचा.
तर आपण दोन कांदे वाटून घेतले, त्यातला थोडासा कांदा आपण फोडणीला टाकला आणि बाकीचा कांदा काय करणार?
मिरची मग टाकणार अर्धी शिजल्यावर.
अच्छा, त्यानंतर टाकली तीन मिरच्या घेतल्या.
मिरच्यो तीन घेतल्यो, हिरव्या मिरच्यो.
हे बघा, त्यानंतर भाजी टाकली आपण आतमध्ये.
ती भाजी त्याला परतून घ्यायची. आव नंतर मी आवळल्यावर मीठ टाकायचं.
अच्छा,
आता ही मग जास्त दिसतं ना, आवळल्यावर ते कमी होणार, तेव्हा मीठ टाकायचं.
हम्म. अच्छा, मीठ नंतर टाकायचं, आता टाकायचं नाही.
परतल्यावर आता आळतली ती भाजी.
हम्म.
आता तो भरलेला भांडा दिसता ना, मग आता परतल्यावर कमी दिसणार त्याला.
हम्म.
तर अशी टा लगेच मीठ टाका. आता टाका भांडा भरलेला त्या अंदाजाने मीठ टाकणार, मग ती खार होणार.
अच्छा,
म्हणून अशी आवळली की मीठ टाकायचं.
तर आता हे बघा भाजी सर्वांना आटवून घेतली अशी आणि त्यानंतर आपण मीठ टाकतोय
शिजात चांगली मीठ टाक. आता
चवीप्रमाणे मीठ.
चमचा मीठ टाकते.
हम्म.
मीठ टाक मीठ टाकल्यावर आता ते पाणी सुटत, मग त्याच्यात ती शिजणार भाजी.
आणि आता मीठ, अच्छा, मीठ नंतर टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आता या भाजीला पाणी सुटलं बघा. तर आता ही दहा पंधरा मिनटं अशीच आपण शिजवत ठेवणार. भाजी ना आटली आता आणि त्यात आपण टाकलं आता कांदा. हा बघा, आणि त्यासोबतच टाकळ्याच्या भाजीसोबत आई ते बनवते नाचण्याची भाकरी. पीठ मळून ठेवलं आहे, कारण टाकळ्याच्या भाजीसोबत नाचण्याची भाकरी असेल ना तर खूप मस्त टेस्ट लागते.
खोबरा टाकते.
हे बघा, आता टाकलं आहे खोबरं. असा आवाज येतो भाजीचा, पूर्ण पाणी आटलं ना आतमधलं की त्यानंतर खोबरं टाकलं आहे. झटपट होणारी टाकळ्याची भाजी
झाली भाजी.
झाली.
भाजी लागलो का पाणी मुराला सगळा त्याला.
पाणी मुरेपर्यंत आपण ते ठेव हे करायचं ना, परतत राहायचं.
हम्म.
तर मित्रांनो हे बघा, फायनली टाकळ्याची भाजी आहे ना तयार झाली आहे अगदी काही मिनिटातच. तर मित्रांनो फायनली टाकळ्याची भाजी तयार झाली आहे आणि त्यासोबत आहे आज नाचण्याची भाकरी. बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे आणि त्यात भाकरी आणि टाकळ्याची भाजी, अप्रतिम मेजवानी. तर मित्रांनो कसा वाटला आजचा हा आपल्या कोकणातील रानभाजी टाकळ्याची भाजी याचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच घंटेचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून असेच कोकणातील नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.